जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष तसेच तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवणारे उमेदवार निलेश सांबरे यांनी आज त्यांचा निवडणुकीचा नामांकन अर्ज भरला आहे त्यासाठी सामरे यांनी आपल्या जोडपोली येथील आपल्या राहत्या घरातून त्यांच्या आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन सकाळी लवकरच रवाना झाले होते आजचा दिवस निलेश सांबरेंसह सा जिजाऊच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा होता शहापूर मुरबाड कल्याण भेवंडी तसेच ग्रामीण ग्रामीणमधील जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तसेच निलेश सांबरे यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती मधील कोंबरपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून जिजाऊ संघटनेचे अधिकृत उमेदवार निलेश साबरे यांची भव्य रॅली अर्थात प्रदर्शन पाहायला मिळालं भेवंडीतील उपविभागीय कार्यालयात त्यांचा उमेदवारी अर्ज निलेश सांबरे यांनी भरला आहे घरातून असताना त्यांच्या आईने त्यांची आरती वावरून त्यांना भरभरून आशीर्वाद दिले तसेच ज्यांच्यासोबत आई वडिलांचा आशीर्वाद असतो त्यांना यश नक्कीच मिळते माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने माझं आणि समाजाचे स्वप्न पूर्ण होईल अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे भिवंडू लोकसभा क्षेत्राची परिस्थिती दयनीय आहे आज कुठल्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराकडून कुठल्याही प्रकारचं काम दहा पंधरा वर्षामध्ये जनतेचं झालेलं नाही आरोग्याबाबत म्हणायचं तर साध्या डोळ्याच शस्त्रक्रिया करणारे रुग्णालय या संघामध्ये नाही इंदिरा गांधी हॉस्पिटलची परिस्थिती बघा कल्याण गेले तर रुक्मिणी देवीची बघा बदलापूरला गेले तर तिथल्या सरकारी रुग्णालयाची बघा वाडा शहापूर आणि मुरबाडची बघा अत्यंत दैनावस्थ आहे शिक्षणाबाबत म्हणायचं तर कुठलाही एज्युकेशन हा एवढ्या पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये नाही मेडिकल कॉलेज आलेले नाहीये अशी दुर्दम्य परिस्थिती आहे आय टी पार्क नाहीये इथल्या लुम्स बाबत कुठलाही सकारात्मक निर्णय होत नाहीये जसा सुरतला जसा सुरतला टेक्स्टाईल पार्क आहे त्याप्रमाणे इथेही व्यवस्थित झाला पाहिजे इथे इथेही माणसं राहतात परंतु याबाबत कुठलाही लोकप्रतिनिधी कुठलाही पक्ष गांभीर्याने बघत नाही त्यामुळं आजची या आजच्या दिवशी मी अपक्ष म्हणून लोक लोकसभेचा फॉर्म भरलाय आणि दुसरा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून हे फॉर्म भरलेला आहे जे शक्ती प्रदर्शन केलं यामध्ये साधारण के लोकसंख्या शक्ती प्रदर्शन आहे हे कार्यकर्त्यांचं प्रेम आहे आमच्या आमच्याकडे कुठल्या नेत्याची गरज नाही आम्ही सर्वसामान्य निलेश कार्यकर्ता आहे आणि निलेश तांबळे बरोबर त्यांची आई होती बहिणी होत्या सर्व भाची होती किंवा वंचित बहुजन आघाडीचे होते आमच्याकडे नेता वगैरे काही शिक्षण नेते येतात फक्त मोठे मोठे भाषण देऊन निघून जातात आम्ही भिवंडीचा गल्ली बोल बघितले भिवंडी मतदारसंघातला प्रत्येक भूत नाभूत गाव ना गाव बघितले तिथल्या समस्या बघितलेल्या आणि त्या समस्या निराकरण करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आलेला आहे साधारण लाखभर लोक तरी कमीत कमी असतील त्याला सांगितले गुणिले दहा करा आपले गुणिले पाच करा तरी पण आम्हाला सहा लाख मतं मिळणार आमचा राष्ट्रीय काँग्रेसकडून जवळजवळ उमेदवारी फायनल झाली होती परंतु मध्ये कोणीतरी सुपारी घेऊन बिचाऱ्या बायामाचा बळी दिलेला आहे त्यामुळे अडचण निर्माण कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार पक्षाचं या जिल्ह्यामध्ये आहेच काही नाही जे होते जे चे ते काँग्रेसचे तिथे पडवले होते जिल्हाध्यक्ष आहे इथला भिवंडीचा तो काँग्रेसचा आहे त्यामुळे स्वतःचं काही अस्तित्व नसल्यामुळे काँग्रेसच्याकडनं बोलणं चालू आहे आमच्या कदाचित फॉर्म मिळाला स्वागत करू लढवत आम्ही कुठल्या मुद्द्यावर त्यांनी भिवंडी लोकसभा क्षेत्रात काय केलं त्याचा परवाला येणारे लोकप्रतिनिधींना पण विचारा सत्ताधाऱ्यांना विचारा आणि तीन तारखेला येणारे सत्ताधाऱ्यांना विचारा का तुम्ही या लोकसभेमध्ये माणसं राहतात तुम्ही जशी बारामती सदरून सपोर्ट केली तसं तुम्ही नागपूर केलं त्याप्रमाणे तुम्ही भिवंडीसाठी काय केलंय भिवंडी लोकसभा क्षेत्रासाठी भिवंडी लोकसभा क्षेत्रात तर बरेस्टर आंदोलना त्रास कोणी दिला हा जग जाहीर आहे या शांताराम भाऊ गोल्पांना त्रास कोणी दिला हे जग जाहीर आहे आमच्या विश्वनाथ पाटलांनी परवा मला सांगितलं की मला फसवलं गेलं कोणी फसवलं हे जग जाहीर आहे आमच्या कठोरे साहेबांना पवार पवारांना मंत्रीपद का दिलं गेलं नाही ते तर निष्ठावान होते हे जग जाहीर आहे म्हणजे जाणीवपूर्वक भिवंडी लोकसभेकडे कडे आणि मुक मुका मतदारसंघ बघून आमच्यावर लादलं जात आहे कुठल्याही प्रकारचं विकासात्मक काम आहे साधी एक लोकल वाढलेली नाहीये कसारा नाही का कर्जत नाही कुठलीही एक लोकल वाढलेली नाही कुठलंही वैद्यकीय क्षेत्र वाढलेलं आहे मी तर म्हणतो मोठमोठी लोकसंख्या बदलापूरला झालेली कल्याणला झालेले भिवंडीला झाले तिथे रोजगार मी काम करेन शंभर आरोग्य क्लिनिक दिजाऊच्या नावाने तयार करेन आमच्या कुठल्याही बांधवाला मेडिसिन सगळं कुठलाही एक रुपया द्यायला आमच्या पिढ्या शिकवण्यासाठी शंभर ठिकाणी आम्ही क्लासेस चालू करू का गरीबांच्या मुलाने श्रीमंतांच्या मुलाप्रमाणे कोचिंग क्लासेस मिळेल आणि पंचवीस सीबीएसई शाळा ज्यामध्ये दोन महिलांसाठी असतील त्या महिला फक्त पहिली ज्युनियर के जी पासून मुली शिकतील अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था निर्माण करू ज्याप्रमाणे इथल्या आमदार खासदारांची किंवा माझ्या बरोबर जे स्पर्धक आहेत त्यांच्या त्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांची मुलं सिंगाण्याले शिकतात डॉक्टर होतात इंजिनियर होतात त्याप्रमाणे गोरगरीब जनतेचा माझ्या बांधवांचा माझ्या शेतकऱ्याचा माझ्या शेतमजुराचा या भिवंडीतील माझ्या मुस्लिम बांधवांचा माझ्या दुसरा एस सी एसटी बांधवांच्या भगिनींची मुलंही चांगल्या प्रकारे शिक्षण घेतील आणि आदर्श आहे आमच्याकडे एस सी समाजाचा मुलगा आई वडील नसलेला स्वप्नील माने नावाचा तरुण आपल्याकडे येतो आणि आयपीएस ऑफिसर म्हणून पश्चिम बंगालमध्ये नोकरी करतो कचऱ्याच्या ढिगावर कचरा उचलणारी मुलगी दिपाली नावाची मुलगी जिला आई वडील लावते तिला उचलून जिजाऊच्या सानिध्यात होते तिला शिक्षण देऊन आज हॉटेल मॅनेजमेंट फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातो मोहिनी भारमल नावाची आदिवासी मुलगी ठाण्याच्या झोपड झोपडपाटी राहणारे तिची सासू तिला बाळाला सांभाळायला सांगते ज्यावेळेस ती करण्याचा ते दिला जातो आणि आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर नोकरी करते अशा आठ हजार विद्यार्थ्यांना नोकरी देणारी जिजाऊ चाळीस लाख समाज बांधवांना आरोग्य सुविधा देणारी जिजाऊ त्यामुळे कुठल्या राजकीय पक्षांनी काम केलं असेल तर त्यांनी बोलावं त्यांच्याबरोबर आमची स्पर्धा म्हणजे आमच्या या दोन्ही उमेदवारांबरोबर अजिबात स्पर्धा नाही त्यांच्या नेत्यांच्या गावची पोरं आमच्याकडे शिकतात बारामतीची शिकतात नागपूरची शिकतात त्यामुळे त्यांनी आता आदर्श गावा आणि मला वाटतं दोन आणि तीन तारखेचे फॉर्म भरण्याचं रद्द करून आम्हाला बिनसत्ता पाठिंबा द्यावा शंभर टक्के समाजकारण करण्यासाठी द्यावा ही दोन्ही राजकीय पक्षांना माझी कर्कदीची विनंती आहे